मस्त एकदम सेग्रिगेट करतात, साईज वेगवेगळी साईज केली जाते. हे पापलेट, सुरमई पण आहे इकडे. हे बघा इथे मोठी मोठी पापलेट आपल्याला बघायला भेटणार. बडा बडा पापलेट है चाचा. पाँच बजे ज़्यादा से ज़्यादा क्राउड कभी होता है? पाँच बजे होता है क्या?
हाँ, वो कल ज़्यादा होगा संडे।
कल ज़्यादा संडे को ना?
संडे, बुधवार, शुक्रवार।
बड़ा बड़ा मच्छी भी आता है क्या?
हाँ हाँ, संडे, बुधवार, शुक्रवार साढ़े सात बजे आठ बजे बहुत भीड़ है।
हाँ अच्छा ऐसा है ना.
आता है सब पाँच बजे आ जाता है, लेकिन साढ़े छः सात बजे के अंदर बहुत भीड़ है अंदर भी।
हाँ तो धक्का जो बाऊ का धक्का है ना, तो उधर अच्छा रहेगा, इधर अच्छा मिलता है थोड़ा मच्छी.
वो मतलब टाइम टाइम की बात है, कभी उधर सस्ता हो जाता है, कभी इधर सस्ता हो जाता है।
अच्छा टाइम पे. हाँ वो वो भी है. हाँ मच्छी ले लो मच्छी. चाचा कैसा है कोलंबी, कैसा है?
चाहिए।
दो सौ रुपया बाटा, मतलब ये जो बाटा है वो दो सौ वाला है नहीं है? हाँ वही मैं डर गया, मैं बोला यार इतना दो सौ का तो इतना सस्ता कैसे हो गया. तर मित्रांनो माझ्या पाठी तर बघू शकताय ट्रेन जाते आणि मी ऑलमोस्ट आता मरीन लाईनला उतरलो आहे. तर मरीन लाईनवरून जवळजवळ दहा मिनटं जातील. आणि हे बघा इथे मच्छीसुद्धा लोक घेऊन येतात या साईडला. सहा बावन्नची ट्रेन होती समथिंग आणि ती आता सात पंचेचाळीसला मी मरीन लाईनला पोहोचलो. इथून मी आता टॅक्सी करणार आहे आणि जाणार मरी मनीष मार्केट. मनीष मार्केटनंतर आपण पुढे मार्केटला जाणार आहोत, जे आपल्याला बघायचं आहे स्वस्त आणि मस्त मच्छी मार्केट. तर मित्रांनो हे जे मार्केट आहे ना, हे आपल्याला मस्जिद बंदर स्टेशनपासून खूप जवळ आहे. तर तिथून पण आपल्याला दोन मिनटं चालत जावं लागणार आहे. तर मी आता इथून मरीन लाईन स्टेशनवरून जी टॅक्सी आहे टॅक्सी करणार आहे. टॅक्सीतून आपण चाललो आहे आता मस्जिद बंदर स्टेशनला आहे ना.
मरीन लाईनवरून आता आपण आलेलो आहे मस्जिद बंदर. तर मस्जिद बंदरवरनं पुन्हा आपण जाणार आहे सी एस टी स्टेशनला. तर तिन्ही स्टेशनवरून हे मार्केट किती जवळ आहे हे पाहणार आहोत. तर चला पाहूया आपण आज मनीष मार्केट, क्रॉफर्ड मार्केटच्या बाजूला असलेलं मार्केट, fish market.
आणि मी आता आहे सी एस टी स्टेशनला. आणि ज्यांना ज्यांना सी एस टी स्टेशनवरून ज्या मार्केटला जायचं आहे, जे क्रॉफर्ड मार्केट फिश मार्केटला जायचं आहे, तर हे बघा इथे हे सी एस टी स्टेशन जे प्लॅटफॉर्म नंबर एकच्या बाहेरच सरळ यायचं आहे आपल्याला. आणि इथे हे जे आपलं कोर्ट आहे आणि कोर्टचा जो मधला रोड टुवार्ड्स आपल्याला मस्जिद बंदर साईडला जायचं आहे. आणि इकडून सरळ सरळ आपल्याला त्या मार्केटला दोन मिनिटं अंतरावरती आपल्याला ते मार्केट भेटणार आहे. तर मित्रांनो ही आहे सी एस टीची पॉलिसी, म्हणजे ज्यांना सी एस टीवरून जायचं असेल त्यांच्यासाठी. आणि मगाशी मी दाखवलं जे त्या साईडनं येत असतील मस्जिद बंदर साईडनं, तर तिथे मी गुलशन हॉटेल दाखवलं, त्या गुलशन हॉटेलच्या बाजूलाच. म्हणजे आजचा हा ब्लॉग मी तुम्हाला कसं यायचं आहे तो सुद्धा दाखवला आहे. आणि बघूया आपण आजचं मार्केट. त्याचा हलवा कैसे देता है? ये कैसे देता है?
छः सौ रुपये का.
छे सौ रुपये का तीन? सहाशे रुपयाला तीन हलवे. हलव्याची साईज तर मोठी आहे, मोठी साईज आहे, मोठी साईज आहे आणि ताजी फ्रेश मच्छी आहे. पण आपण मार्केटला जाऊन बघूया. हे पण मार्केटवरचाच माल आहे, इकडे आणला विकायला. त्याच्या पापलेट कैसा वाटा है? हाँ चाचा, पापलेट
ये बारह सौ का
बारह सौ का कितना है?
बारह सौ का खरीदी, पंद्रह सौ में सब आएगा.
अच्छा,
तेरह उन्नीस पीस है,
बारह ला समथिंग दस दस बारह होगा ना?
उन्नीस पीस है.
अच्छा, उन्नीस बीस पापलेट आहे, खूप बडा बडा आहे. बघा मित्रांनो, बघू शकते मोठे मोठे पापलेट आहेत, जवळजवळ वीस पापलेट आहेत. आणि आपल्याला ते लास्ट लास्ट हजार हजार तक हो जाएगा ना?
दो हजार का है.
दो हजार काय? दोन हजार का है, मगर आपले आपल्याला ते हजार रुपये, हजार बाराशे म्हणतायत, बाराशेपर्यंत लास्ट लास्ट सोडतायत. बोंबील और बोंबील वाटाचे आहेत त्याच्या
वो दो सौ का दस बारह है,
दो सौ का दस. बोंबील महंगा आहे थोडा है ना?
हाँ बारह पीस आएगा.
अच्छा, बोंबील थोडासा महाग आहे मार्केटला, बोंबील कमी येतोय, पापलेट जास्त येतोय, रावस पण जास्त आहे. चला बघूया अजून पुढे, मोठं मार्केट आहे. सकाळी सकाळी मच्छी एकदम फ्रेश येते. हे प्रॉन्स बघा केवढे आहेत ते, मोठे मोठे प्रॉन्स आहेत. अरे बापरे, हो हे बघा माझ्या हातामध्ये मावतो एवढा आहे. कसं वाटत या तो? पाच सौ का कितना पीस आएगा किलो? कितना म्हणतो? पाचशे रुपयाला वाटा आहे आणि मोठे मोठे आहेत. हे बघा इथे शॉर्टिंग साईज वाईज साईज पाडली जाते, म्हणजे जे आपल्याला छोटी मोठी मीडियम अशा साईज सेग्रिगेट केल्या जातात, म्हणजे रेट फिक्स केली जाते त्याच्यावरती. मोठी मच्छी आहे, मग जवळजवळ सकाळी ऑलमोस्ट आपण लवकर आलो असतो ना तर अजून मोठी मोठी मच्छी आपल्याला बघायला भेटेल. पण आहे अजून पुढे पण आहे, आपण बघूया. मोठा पोपट मासा आहे, असं लांब आपण बघ बघतो मार्केटला जेवढा मोठा मोठा खेचत असतात त्याच्यातला मासा आहे. आणि इथे पण मच्छी बघा, हे पापलेट वगैरे आहे, बोंबील आहे, मिक्स आहे. त्याच्या पाम्पलेट का वाटा कैसा है?
दो हजार दो हजार का
हाँ, दो हजार का कितना पीस है? ये पूरा है क्या? बीस बीस होगा ना, बीस बाईस. बोंबील वाटा आहे, प्रॉन्स आहेत, बोंबील पण आपण बघितलेले. त्यानंतर हे चोर बोंबील ना, हे चोर बोंबील मित्रांनो एवढे टेस्टी असतात ना, हे बघा ह्या साईडला एवढे टेस्टी असतात, जेवढे शिळे होणार ना तेवढी मजा असते याच्यामध्ये. हे वाटा कैसा दिया तिथं?
दो सौ तीन सौ. आज मच्छी थोड़ा महंगा है लगता है, अभी मार्केट में आ रहा है नहीं? हाँ? नहीं आ रहा है ना उतना? ये सुबह सुबह मार्केट ज़्यादा चालू रहता है क्या पूरा? तर बघा सकाळी सकाळी आपण बघूया एकदा, नक्कीच तुम्हाला दाखवू आपण. सकाळी लवकर येऊ आणि बघूया. ती बघा मुशी आहे आणि ही कोलंबी आहे. ये बांगडा वाटा कैसा है? बांगडा बांगडा कितने का ये?
बांगड़ा दो सौ का पाँच है।
दोनशेला पाच बांगडे आहेत. महंगा है थोडा मच्छी ना,
महंगा भी है ये सस्ता
अभी आ नहीं रहा है क्या ज़्यादा?
कम आता है।
अच्छा, तर मित्रांनो ना स्टॉक थोडा कमी येतोय, त्यामुळे मच्छी इकडे मागे. पण बांगडा बहुत अच्छे आहे ना, हा फ्रेश मच्छी.
बांगड़ा अच्छा
हे बघा जाडे आहेत मोठे मोठे, फ्रेश आहेत बांगडे, फ्रेश आहेत. आता मच्छी कसं माहिती आहे का, बोट लोकांनी समुद्रात टाकायला चालू केलेलं आहे, त्याच्यामुळे मोठी मोठी मच्छी इकडे यायलाच लागली आणि फ्रेश मच्छी भेटते आपल्याला. म्हणजे जसं की समुद्रातून बोटी इथे उतरवले जातात आणि तीच मच्छी इकडे बाहेर विकायला काढली जाते. हे हे बांगडा, बांगडे आहेत, इथे पाम्पलेट आहे, हे पापलेट, सुरमई पण आहे इकडे. हे बघा इथे मोठी मोठी पापलेट आपल्याला बघायला भेटणार. बडा बडा पापलेट आहे. त्याचा त्याचा कैसा पापलेट है ये?
वो हजार का छः, हजार का छः।
दो हजार का छे, हजार का छे है. हे बघा हजारला सहा आहे. मस्त एकदम सेग्रिगेट करतात, साईज वेगवेगळी साईज केली जाते. मोठी मच्छी काढली आहे. त्यानंतर इकडे बोंबील वगैरे लावलेत, वाटा लावलेला आहे. हे बघा या साईडला लावलेत वाटे. हा ही बघा कोलंबी आहे, चांगली चांगली कोलंबी आहे, मस्त आहे. हे बघा समुद्रातून जशी बोट येते ना तेव्हा ती मच्छी काढली जाते, तशीच मच्छी आहे. हे बांगडे ठेवलेले आहेत, वेगवेगळी मच्छी इथे ठेवली आहे. चाचा कैसा है कोलंबी, कैसा है?
दो सौ चाहिए।
दो सौ रुपये बाटा, मतलब ये जो बाटा है वो दो सौ वाला है नहीं है?
ये बाटा पूरा आठ सौ का है।
हाँ वही मैं डर गया, मैं बोला यार इतना दो सौ का तो इतना सस्ता कैसे हो गया. बघा मित्रांनो हे जे वाटा ठेवलं आहे ना याच्यामध्ये आपल्याला वाटा वेगळा करून देणार आहेत. अभी ये दो तीन किलो का है है ना, दो तीन किलो का है ना, तो उसमें एक बाटे में कितना, आधा एक किलो होगा? आधा किलो आता है. अच्छा, अर्धा किलोचे दोनशे रुपये आहे. थोडंसं महंगा है क्या मच्छी थोडं है ना, अभी सस्ता होएगा. हे इकडे पण आहे, बोंबील आहेत, हे हलवा आहे, हे बघा या साईडला काढलेली आहे. प्रॉन्स कैसा है ये कोलंबी?
पाँच सौ का बाटा है।
पाचशे, पाचशेचा वाटा आहे.
ज़्यादा से ज़्यादा क्राउड कभी होता है? पाँच बजे होता है क्या?
हाँ, वो कल ज्यादा होगा संडे, संडे, बुधवार, शुक्रवार।
कल ज़्यादा संडे को ना? बड़ा बड़ा मच्छी भी आता है क्या?
हाँ हाँ, संडे, बुधवार, शुक्रवार साढ़े सात बजे आठ बजे बहुत भीड़ है।
हाँ, अच्छा ऐसा है ना।
आता है सब पाँच बजे आ जाता है, लेकिन साढ़े छः सात बजे के अंदर बहुत भीड़ है अंदर भी।
हाँ, तो धक्का जो bhaucha dhakka है ना, तो उधर अच्छा रहेगा, इधर अच्छा मिलता है थोड़ा मच्छी।
वो मतलब टाइम टाइम की बात है, कभी उधर सस्ता हो जाता है, कभी इधर सस्ता हो जाता है।
अच्छा टाइम पे, हाँ वो वो भी है हाँ, लेकिन ये वहीं से मच्छी इधर लेके आते हो?
हाँ हाँ,
अच्छा, तर मित्रांनो बघा ती भाऊ, हाँ बाहर से भी आता होगा बेचने के लिए।
वहीं से आता है, थोड़ा बाहर से भी आता है यहाँ
अच्छा, तो ये अभी सब बेचने के लिए जाओगे है ना।
बेचने के लिए।
तर तर मित्रांनो इथून होलसेल रेटमध्ये हे लोक उचलतात डायरेक्ट आणि मग विकायला आपल्या घराघरामध्ये, जसं सोसायटीमध्ये बघतो ना आपण, खालून ओरडत असतात बघ, मच्छी ले लो मच्छी. तर हे सुद्धा मोठंच मार्केट आहे. एवढी बघा ही पूर्ण गल्ली आहे ना, पूर्ण मच्छीने सगळे स्टॉल लागलेलेच असतात. हे बघा मोठे मोठे.
एकदम जिंदा है ना ये।
तर मित्रांनो ना मच्छी इकडे सेग्रिगेट तर करतायत, काय लोक घेत आहेत, पण मला आजच्या ह्या ज्या मार्केटला आपण मनीष मार्केटच्या जे बाजूला मार्केट आहे, मोठं मार्केट आहे, जवळजवळ पाच वाजता इथे हे लोक ना अशी विक्री करायला मच्छी घेतली जाते आणि मग ते आपल्याला होलसेल रेटमध्ये सुद्धा विकतात. पण संडेला तुम्ही आलात तर तुम्हाला यायचं असेल तर पाचच्या नंतर, पाच ते सातच्या आतमध्ये केव्हा येऊ शकता आणि मोठी मोठी मच्छी तुम्हाला इथे भेटेल. तर ही थोडं आजची मच्छी तर थोडी महागच आहे, त्यामुळे मी व्हिडिओ आता इथेच थांबवतो आहे. तर मित्रांनो तुम्हाला मी स्वस्त मच्छी असेल आणि जास्त मच्छी असेल अशाच मार्केटला मी जाऊन तुम्हाला एखादा व्हिडिओ दाखवेन. तर मी आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर का ह्या मार्केटला यायचंच असेल तर आपलं हे जे क्रॉ क्रॉफर्ड मार्केट माझ्या लेफ्ट साईडला आहे, त्याच्यानंतर इथे जे आपण बघतोय गुलशन इराण हॉटेल आहे आणि ह्या हॉटेलच्या समोरच ह्या साईडनं जायचं आहे आपल्याला चालत चालत, आणि ते इथे तुम्हाला मनीष मार्केट दिसेल आणि मनीष मार्केटच्या बाजूलाच हे जे क्रॉफर्ड मार्केट fish market तिथे तुम्हाला बघायला भेटेल आणि मच्छीसुद्धा स्वस्त घ्यायला भेटेल. तर मित्रांनो हा आपला आजचा vlog मी इथेच थांबवतोय. जे लोक या आजच्या vlogमध्ये नवीन असतील त्यांना अशाच नवीन आणि दर्जेदार व्हिडिओ भेटत राहणार आहेत. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.